श्री स्वामी समर्थ. स्वामी आहे तुझ्या अंतर्मनात विराजमान. तुमचं भाग्य असेल शोभायमान. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी. अरे बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खूप खास असणार आहे. तुझा प्रत्येक क्षण आनंदाचा असो. तुम्हाला दुःखाला कुठेही जागा नसो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करत, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बाळा, तुला मी संकेत देत असतो, पण तुला समजायला वेळ लागतो. संकटातून बाहेर काढायला मी नेहमीच तुझ्या सोबत असतो. बाळ, सुखाच्या शोधात जाऊ नकोस, तेच तुला नेहमी तुझ्या शोधात येणार. पुढच्या क्षणाला तुला एक आनंदाची बातमी मिळणार. बाळा, जेव्हा तुला वाटत असतं सगळं संपून गेले असं वाटत असतं, खचून जाऊ नकोस. तीच तर खरी वेळ असते जीवनात काहीतरी नवीन सुरू होण्याची. योग्य वेळ येताच त्याचं फळ तुला मिळणारच असतं. तुझं कर्म आणि स्वभाव हे तुला सुखाच्या जवळ नेत असतो. जाणून घे, समजेल बाळा. जीवन हे कधी ऊन तर कधी पाऊस असतं. तुझी काळजी आहे मला बाळा, तू सतत चिंता करू नकोस. कळत न कळत खूप काही घडत असतं आयुष्यात, म्हणून दुःखी राहू नकोस. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई. फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, तुला मिळणार आहे तुझ्या स्वप्नांच्याही पलीकडलं, ज्यासाठी तू प्रयत्न केले आहेस जीवाही पलीकडलं. हार मानू नकोस, तुझ्या प्रयत्नांपुढे वेळही हरलं. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. लक्षात घे बाळा, वाटेवर अडचणी येतात, पण वाट दाखवायला मी आहे सोबत. तुझा मार्ग सोपा करायला तुला नेहमी मिळेल चांगली संगत. मला आयुष्यात कष्टाने मिळवलेली प्रतिभा सहज कुणालाही मिळत नसते. जे तुला दिसून येत नाही, स्वामी माऊलींना नेहमी दिसत असते. जेव्हा काही मार्ग सुचत नाही, मी मार्ग दाखवेन. आयुष्याच्या कठीण प्रसंगात तुला नेहमी सोबत मी असेल, काळजी करू नकोस, तुझा मार्ग चालत राहा. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुला काहीतरी एक महत्त्वाची गोष्ट सांगितले. जेव्हा तुला वाटेल बाळा मी तुझी परीक्षा पाहत आहे, तेव्हाच तर मी तुला साथ देत आहे. तुला अडचणीतून बाहेर यायचा मी संकेत देत आहे. बाळा, तुझ्यासारखा प्रामाणिकपणा प्रत्येकाकडे असेलच असं नसतं. फक्त डोळसपणे बघ एकदा, आयुष्याचं गणित सहज सुटत असतं. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून तुझ्या कामाला सुरुवात कर. चिंता करू नकोस, तुझं प्रत्येक काम आता यशस्वी होणार. तुझ्या प्रयत्नांना मी यश नेहमीच देणार. आशीर्वाद आहे तुला स्वामींचा. तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून आज एक नवीन रूप दिसेल. डोळे बंद करून तुला स्वामींचं दर्शन घडेल. वाट चुकत असेल तर मार्गही मिळेल. बाळा, पुढच्या क्षणात तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणार. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस तर बघ स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट ना आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच स्वामी अशक्यही शक्य करणार आहेत. बाळा, आज तुला जमणार आहे, जाणून घे खरी गोष्ट. अपयशाने खचून जाऊ नकोस. प्रयत्नानेच तर सर्व शक्य होत असतं. हीच तर आहे तुझ्या जीवनाची महत्त्वाची गोष्ट. अरे, तुझ्या सगळ्या अडचणी पुढच्या क्षणात संपणारच. संयम ठेवून तर बघ बाळा, तुला एक दिवस अक्कलकोटाचे साक्षात दर्शन घडणारच. अरे, नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण बाळा आज मी तुझे आभार मानतो, कारण तू वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस बाळा. तुला मार्ग नक्कीच सापडणार. तुझ्या चेहऱ्यावरील आनंदाकडे एकदा तरी पहा. काही गोष्टी वेळेवर सोडून दे, संयम ठेव, शांत राहा. अरे, पुढच्या क्षणात तुला माझं दर्शन घडणार. जे घडलं नाही ते आज घडणार. तुझी भक्ती सार्थ ठरणार. तुझं दुःखही पुढच्या क्षणात सुखात बदलणार. चिंता करू नकोस, विश्वास ठेव, तुझ्या सगळ्या अडचणी संपणार. झालं ते विसरून नवीन सुरुवात तरी कर. स्वामी माऊली नेहमीच तुला आशीर्वाद देणार. बाळा, यापुढे तर सगळं नीट होणार आहे. फक्त संयम ठेव, विश्वास ठेव. चमत्कार घडला तर एका क्षणातही घडतच असतो. वेळ बदलायलाही वेळ हा लागतच असतो. कोणी काही म्हटलं तरी मनावर घेऊ नकोस बाळा. अरे, लक्षात असू दे बाळा, मी पाठीशी असताना तू चाल पुढं, भिवू नकोस.
तुझं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि अशक्यही शक्य होणार आहे. विश्वास तर कर एकदा आणि बघ एकदा, असा एक तरी चमत्कार घडणार आहे. आणि आयुष्यातील बहुतेक चुका या घाईत घेतलेल्या निर्णयामुळे होतात. तुझा अनुभव पाठीशी असेल तर चुकीचे निर्णयही पुढे योग्य ठरतात. तू कितीही अश्रू गाळलेस तरी कोणाला काही वाटणार नाही. तुझ्या कर्तृत्वाची ज्योत निर्माण कर. प्रत्येक जण तुझी दखल घेतल्याविना राहणार नाही. मला आयुष्यात चढ उतार आल्यावरच कळतं की पुढे मार्ग कसा आहे, रस्ता कसा आहे. आता खडतर असला तरी पुढे यशाचा, समृद्धीचा महामार्ग आहे. बाळा, हा संदेश तू ऐकलास, मला समाधान मिळालं, तुला आनंद वाटला ना, मग यातच सगळं आलं. अरे आजपर्यंत प्रामाणिक स्वभाव अंगी ठेवून तू मनात जागा निर्माण केली आहेस, अनेक आव्हानं पार केली आहेस, तरीही नित्यसेवा माझी केली आहेस. जे सत्य आहे तुझ्या हिताचं आहे, तेच बाळा मी तुला सांगत आहे. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावत येते. जाता जाता बाळा एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण नेहमी लक्षात ठेव बाळा, तुझ्या कर्म आणि स्वभावानेच माझी सेवा होते. आयुष्यात काही उणीव राहणार नाही. स्वामी आई तुला आशीर्वाद देते. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी नकोस करू, मी आहे. फक्त तुझा मार्ग तू चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त.